हॅलो.
हां, नमस्ते.
नमस्ते, बोला सर.
हो, सफेद कुडा पावडर भेज देना.
काय म्हणताय? कोणाला ऑर्डर दिली होती आपण?
तुम्हालाच तुम्हालाच.
मला व्हिडिओ टाकले औषधांचे.
हो, मागे टाकलं होतं ना.
कधी?
मी 3 वेळा घेतला तुमच्याकडून.
औषध घ्यायचं कसं माहिती आहे ना तुम्हाला?
हां.
औषध कशा पद्धतीने घ्यायचं माहिती आहे ना तुम्हाला?
हो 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 हो.
हां, चालेल, मग त्या पद्धतीने घ्या सर.
हो हो, आराम आहे मला.
चालेल. म्हणजे कुठला सफेद कुडा घेतला होता का?
हो, सफेद पुडा.
की तुमचा खडा होता?
खडा होता 32 mm, आता 28 आहे.
32 mmचा खडा आता 28 आहे. किती दिवसात रिझल्ट भेटला?
हो हो हो. 2 महिन्यानंतर, म्हणजे पहिला पाकीट घेतला, त्याच्यानंतर दुसरा पाकीट बोलावला, मग मी सोनोग्राफी केली. त्याच्या आधी केली होती तर 32 होता, मग 2 पाकीट खाल्ल्यानंतर तो 28वर आला.
अच्छा, आधी 32 होता, नंतर 2 पाकिटं खाल्ली, त्याच्यानंतर 28वर आला.
हो हो.
4 mm कमी झाला तुमचा किडनी. वय किती तुमचं?
4 mm. माझे वय आता 52 आहे.
तुमचा खडा होता का खडा?
हो.
कधीपासूनचा होता?
तो खूप म्हणजे 5-7 वर्षापासून होता.
अच्छा.
हे होमिओपॅथिक, ॲलोपॅथिक वगैरे औषध सुरू होती.
हां
मग डॉक्टर म्हणे ऑपरेशन करावं लागेल. मग मी ते तुमच्या ग्रुपमध्ये जे जुळलो.
हां हां.
मग म्हणलं आता हे आयुर्वेदिक खाऊन पाहू आपण.
बरोबर आहे, बरोबर आहे तुमचं म्हणणं.
हां, त्यांना आराम वगैरे आहे आता. आता कंटिन्यू चालू ठेवावं लागेल, म्हणजे त्याचा आकार कमी कमी होते.
कंटिन्यू म्हणजे जोपर्यंत पूर्ण खडा निघून जात नाही तोपर्यंत चालू तरी ठेवा.
हो हो, ठीक आहे. आता हा तीन पाकीट झाले, आता चौथं पाकीट होऊया.
अच्छा, 3 पाकिट, चौथं पाकिट आहे ना? चालेल, सुरुवात करा सर.
पैसे पाठवले मी तुम्हाला 900 रुपये.
हां.
मगाशीच पाठवले.
ओके ओके, पाठवून देऊ आपण. हो, तुम्ही पाठवलं ते मी पाठवतो उद्या, कुरिअर करतो.
हो, ॲड्रेसही पाठवला. हां, हो, ॲड्रेसही पाठवला आहे.
हो, आलं मला ॲड्रेस. उद्या मी कुरिअर करेन तुमचा.
चंद्रपूरहून बोलत आहो मी.
हो, आलं लक्षात, ते चंद्रपूरहून बोलता तुम्ही.
हो.
ठीक आहे, चालेल सर.
ठीक आहे, ठीक आहे, हो.